भाकर वाजता बोलू नाही तर.
मला वाटलं वास सोडू नाही.
काय बघा पोराने मसाले बिसाले आणले.
अरे बघ रे.
हे काय भाताचं अजून याच्यात थोडं पाणी आटू द्या जरा, थोडा ओलसा भात आहे.
ते अजून आटलं नाही
ए टोप सारला बाबू खाली परत.
थोडा वर वडा ना काय नाही तरी छत्रीच्या आणि बिनी तर
हे रे तरी छत्रीचे.
असं मस्त रम्य वातावरणात पोरांनी जेवणाची सोय चालू आहे.
दगडाला उठी लाव.
दगडाला उठी खाऊ नाही नाही ते टोप पालथी झालं तुमचं जेवणाचं सगळं फेल व्हायचं.
लावायची ना.
थोडं थोडं पाणी टाक ना बाबू, थोडं पाणी टाक.
ओके झालं, जाऊ दे.
पाणी पाणी
वॉटर.
नॉर्मल नॉर्मल टाक, नॉर्मल. हा पगडी शिजले काही.
तुम्ही टाका.
बस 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 बस.
तांदूळ बाकी आहे.
दगडाला उठी लाव, दगडाला उठी लाव.
नाही पाणी अजून टाक बाबू, पाणी तांदूळ बाकी.
अरे दगडाला उठी लाव ना, टोपच गेला तर काय पाणी उठी लावून करतो.
बटाटे शिजत आलेत,
तिला म्हणलं आब्याला तर
बटाटे शिजलेत, तांदूळ थोडं हे फक्त.
टोपच उचलावं लागतं ना एवढा. जाळ बाहेर आलाय मागोड हा जाळ थोडी वेळ इजो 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 थोडी वेळ.
परत येईल ना, चालू होईल ना.
चला ना, टोपच खाली चाललाय, काय करायचं?
आधी पेटत नव्हतं. यायला. मग हा.
काय विषय नाही, पण काय झालं माहिती का, माझं मिळाली का ते आपण घेतलं नाही ना.
आता हा म्हणतोय थोडीच कण राहिली, आपण नेसले नाही म्हणून त्याच्यात कण राहिली असं यांचं म्हणणं आहे. पण यांना कोण सांगेल, भात शिजला ना कणी असो कसं असो तो भात क्लिअर शिजतो. हा म्हणतो तांदूळ आपण आहे ना त्यातले निसले नाही व्यवस्थित, त्यामुळे ते कच्चे राहिले. असं काय नसतं, शिजल्यावर सगळं शिजत आहे.
झटका हाणते रे.
झटका आणतोय तुम्ही आता आचार्य, तुम्ही दोघं या, तुम्हालाच माहिती कसं बनवला भात.
ए हळद लई नाही टाकली बरं झाली, ये मोकर हळद
काय असं सगळं टाकून द्यायचं, टाकून द्यायचं.
मटेरियल पिशवी बिशवी बॅगी बिगी बाटल्या, हे मिठाचं डबडं,
इकडे पडल्या नाही पडल्या बघ मसल्याच पडल्या.
मसाल्याचे पुड्या तिकडे पडल्यात. इकडं आपलं मस्त वातावरण, इकडं पुढं गेलो तळबिळ आहे, पोहायला बियला मस्त वातावरण आहे इकडं. या एखाद्या दिवशी आमच्या इकडं, तुम्हाला यांच्याकडून जेवण घालतो. मटण घेऊन या, 2 किलो बिर्याणीचं तांदूळ आणा, मसाले, कांदा, कोथिंबीर सगळं घेऊन या. आणि हे आपलं माल मटेरियल. पोरं आता हे वाट बघायच्यात, भात शिजू राहिलाय ना, भुका लागल्यात त्यांना, पण लवकर काय शिजाय नाही अजून. एक जण अजून ते काय म्हणतात भात कोरणाच आहे हातात घेऊन, कधी होतंय खायला.
ते टाकतो ना.